नाही, तुम्ही शिवाला शिकवणार ना?
यांचं बरं आहे आपलं कोणी आपलं.
काका बघत आहात का?
बरं, तुम्हाला आवडेल त्याला करा.
हो मॅडम.
आ, वा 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 वा. बरं, कसं करायचं जरा दाखवा बरं.
आशू, खरंच तू मला खूप आवडतोस.
हा, रडू नका, रडू नका.
Please, I love you.
आ, वा.
Shiva Shiva आता शिवानी करायला पाहिजे ना हे.
आता नाही शिवाला म्हण.
शिवानी करायला पाहिजे ना.
अच्छा, तू शिवाला करत आहे प्रपोज? असंच करायला हवं ना?
असं.
किंवा शिवा आहे ना, शिवा शिवा कसा प्रपोज करेल, बरोबर की नाही?
हा
म्हणजे जसा
Shiva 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 Shiva
Dashing dashing Shiva, dashing Shiva करेल डॅशिंग प्रपोज.
dashing propose करेल ना, म्हणजे जंगलात गाडी घेऊन जाईल आणि तिथे थांबवेल. आता हो बोल, नाही तर इथेच सोडून जाते तुला. कसं करेल शिवा प्रपोज, आपण जरा बघूया सगळ्यांच्या खास.
बापरे.
come on Shiva.
शिटी मारून
शिवाला अजून ते उमगलंच नाही कसं बोलावं त्याच्याशी, पण आज तुम्ही सगळ्या एवढे माझ्या सपोर्टला आहात तर मी काहीतरी तर करते.
हा हा, प्रयत्न कर, कर काहीतरी प्रयत्न कर. फक्त आला आणि जेवून गेला असं कसं वाटतं ते?
तर भाई चकुल्या,
हा चल. हा
भाई बोलली.
मी एवढं सांगते.
भाई छकुला भाई.
ह्याचं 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 एक्सप्लेनेशन आहे.
हा
आपण अ, बऱ्याच गोष्टी करतो, पण भाई हे माझं पेटंट आहे, त्याच्यामुळे भाई चकुल्या.
हा
म्हणूनच शिवा सिंगल आहे अजूनही.
मग काय, भाई कसं बोलली तू?
हा. अरे भाई, जाऊ डायरेक्ट भाई करून असं.
ठीक आहे बाई, ठीक आहे बाई.
नाही नाही कळणार,
हा बर, कंटिन्यू.
पण पुढे जे बोलीन ते कदाचित कळेल ना.
हा
तर अ, भाई चकुल्या, मला तू खूप आवडतो,
वा वा वा.
मनापासून आवडतो.
तू आपल्या गाडीत बस, आपण लॉंग ड्राईव्हला जाऊ.
भाई, तू माझ्या आर एक्स हंड्रेड वर बस, मी घेऊन जाईन तुला लॉंग ड्राईव्हला.
वा, मग आता छकुल्याचं उत्तर काय ते तर त्यांनी दिलंच नाही.
सो
काय सांगतेस काय
एवढं सरप्राईज,
एवढं हे खूप मोठं सरप्राईज आहे.
मग अ, याचं उत्तर
मला वाटलं होतं आपल्यात मैत्री आहे,
नो.
उत्तर मागणंच येत आहे. हा बर, मग काय उत्तर फायनली?
ते खरंय, बरोबर.
ओके,
ओके नाही.
पण खरं तर गंमत काय आहे, छकुल्याचं उत्तर नक्की काय आहे
त्याचं
हे आपल्याला आ
हे आपल्याला लवकरच कळणार आहे. सत्तावीस तारखेपासून पुढे झी मराठीवर धूम धडाका होणार आहे.
वा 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 वा.
त्याच्यामुळे तुम्हाला बघायला गंमत तर येणार आहे.
हा
छुपा रुस्तम आहे म्हणे.
बरं खरं तर गंमत आहे, माझं माझं आणि दिव्याचं लग्न ठरलंय,
अरे नको बोलू रे तू हे, तू
ते नको म्हणतायत
पुढे काय होणार आहे?
नको बोलू रे.
त्या, त्या आणि असं म्हणाले त्या, हे नको.
पण अहो इथे दिव्याच्या ऐवजी शिवा चालली आहे माझ्याबरोबर.
आता आता इथल्या इथे प्रपोज करून टाकतो काय?
बर, हा, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला, हा,
बापरे.
काय काय लोकांना तर आपले दिवसच आठवते असंच वाटतंय मला. चला,
ए चल कर.
अच्छा करायचंय?
म्हणजे
नाही, त्याला हे बघा, त्याला इच्छा नाही आहे तर आपण असं जबरदस्ती नाही करू
येस.
नाही नाही, त्याला इच्छा आहे, त्याला इच्छा
शकत ना.
नाही नाही नाही, इच्छा आहे, इच्छा आहे, इच्छा आहे.
आहे, त्याला इच्छा आहे. येस येस,
माझ्या छकुलालाच इच्छा नसेल तर काय?
अरे इथे नवऱ्यापेक्षा वरातीच जोरात आहे. त्याला इच्छा आहे, त्याला इच्छा आहे.
मला असं होतंय दिव्याने हे बघितलं तर तिला काय वाटेल?
चला, हा,
घाबरलं वाटतंय.
नाही हो, नाही घाबरलो.
हो, नाही घाबरत.
थांबा.
किंवा तुला येता येता कोणी वेगळं आवडलंय का? मग तसंही सांग आम्हाला.
नाही, आपली आपली शिवाच आवडली.
हा,
तर शिवा, मला असं वाटत होतं की आपल्यात फक्त मैत्री आहे, पण ह्या मैत्रीचं रूपांतर आता I think प्रेमात होतंय. मला तू खूप खूप आवडतेस.
बापरे, हे कसं जमणार आहे?
वा
तुझी डॅशिंगगिरी, तुझी दादागिरी, तुझी भाईगिरी, तुझा मन मोकळेपणा, तुझं वागणं बोलणं हे जगावेगळं आहे आणि ते जगावेगळं वागणं बोलणं मला खूप आवडतं.
वा
शिवा, मी तुझ्यावर प्रेम करतो.
वा,
बापरे.
<laughs> हा, बरोबर,
हो.
हा हा,
बरोबर प्रश्न विचारलाय. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सत्तावीस तारखेनंतर जर का
हो.
सत्तावीस तारखेनंतर तुम्हाला मिळणार आहे, काळजी करू नका.
बघायला मिळालं.
जेवढा गुंता आहे तेवढा सगळ्यांना सोडवला जाणार आहे आणि शेवट हा तुमच्या मनासारखाच होणार आहे. काय औक्षण झालेला आहे, बरोबर आहे. केळवण तर होणारच आहे, पण तत्पूर्वी मला असं वाटतं जर एक एक उखाणा घेतला तर अजून मजा येईल, बरोबर की नाही?
शिवाला नाही येत उखाणा घेता.
शिवा, घे की तुझ्या स्टाईल मध्ये.
घ्या, घ्यावा लागणार पण.
नाही, मला नाही.
घ्या भाई, घेऊ शकतो तू.
नाही.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, छान नाव घेते आमच्या डॅशिंग शिवासाठी.
अरे
वा वा वा, छकुला मोठा झाला.
छकुल्याने तयारी बघितली का केवढी केली आहे
तूच मला सांग. ह्यांची तयारी झाली आहे, बोल्यावर चढलाय हा मुलगा.
नाही हो, मला माहिती आहे.
<laughs> बर, काय कोण कोण घेते पहिला उखाणा?
मी तो घेतला ना.
हाच हाच घेणार, हा घे.
नाही नाही, अरे व्यवस्थित घे की.
अरे, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, नाव घेतो आपल्या डॅशिंग शिवासाठी.
व्यवस्थित घे.
वा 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 वा, छान. मला पण सांग,
मला नाही येत उखाणे.
तू वाट्याबद्दल नाही,
मेथीची भाजी नको आता.
मेथीची भाजी नको शिवा.
भाजीत भाजी मेथीची.
नको नको आता.
अरे पण हे मी कसं खाऊ?
वाट्याबद्दल तू.
शिवा तुला
काय?
नाव घेते छकुल, उफ, नाव घेते छकुल्याचं, केळवण होणार प्रेमाचं.
हा, उफ. वा वा वा, काय तुझा उत्साह आहे नाव घेण्यामध्ये, अतिशय.
दडपण दाखव.
वा वा, पण मजा. धन्यवाद. आणि तुम्ही दोघांनी खूप मजा आणलीत या एकंदरीत छोट्याशा सेगमेंटमध्ये सुद्धा. मी तुम्हा दोघांनाही विनंती करणार आहे की तुम्ही दोघांनी पुन्हा एकदा स्थानापन्न व्हायचं आहे.
अ, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अ, आभार मानते, कारण की इथे येऊन खूप जास्त छान वाटलंय आम्हाला आणि मजा आली.
वा वा वा.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
आणि
खूप खूप प्रेम देताय, असंच प्रेम देत राहा.
शि- शिवा इतकी कॅरेक्टर मध्ये घुसलेली आहे ना, ती माईक सुद्धा बोल्ट सारखं फिरवते बघा मध्ये मध्ये. धन्यवाद.
Thank you, thank you.
या.